मी तुमचं सगळ्यांचं रायगडावरती हार्दिक स्वागत करतो. आपण आता महत्त्वाचा मेन बाल्ले किल्ला हा पूर्ण पाहतो. त्यानंतर एका ठिकाणी माहिती घेतली की पुढे मंदिर आणि समाधी आहे, ते दर्शन घेऊन त्याच मार्गे तुम्ही परत फिरता. रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे. रायगडच्या सभोवताली जर आपण पाहिलं तर सह्याद्रीच्या पर्वतरांगा पसरलेत, कुठली जोडलेली नाहीये. रायगड हा एकाच कातळापासून तयार झालेला आहे. रायगडची समुद्रसपाटीपासूनची उंची जर आपण पाहिली तर 2851 फूट आहे आणि पायथ्यापासूनची उंची 1375 फूट आहे. रायगडचा वरचा जो महत्त्वाचा परिसर 100 टोटल परिसर मोठा आहे पहा. हा रायरीचा डोंगर महाराजांनी 1656ला जावळीच्या मोऱ्यांकडून जिंकला पहा. 1656 ते 1670 पर्यंत ही जेवढी बांधकामं आहेत ही 14 वर्षामध्ये बांधलेली आहेत. याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, त्यांचा मृत्यू पण याच ठिकाणी झाला. नंतर हा किल्ला 1689ला मुघलांत गेला. 1689 ते 1707 पर्यंत या ठिकाणी मुघलां सत्ता होती. 1707 ते 1733 पर्यंत या ठिकाणी जंजिराचा सिद्धी होता. 1733 ते 10 मे 1818 पर्यंत शाहू महाराज आणि पेशवे होते आणि 10 मे 1818 ते 1947 पर्यंत या ठिकाणी इंग्रजांतर 10 मे 1818ला खाली एक डोंगर आहे, त्या डोंगराचं नाव आहे पोटल्याचा डोंगर. त्या डोंगरावरून इंग्रजाने कर्नल वातडे मेजर हॉलने तोफेने पहिलं रायगडावरचं दारुगोळा उडवलं. तर रायगड तर जेवढी लाकडी बांधकाम होती पूर्ण त्यावेळेस जाळल्या गेलेली आहेत. पुन्हा अशा प्रकारची आपल्याला अवशेषी पाहायला मिळणार आहेत. पहा, आपण आता बाल्ले किल्ल्यामध्ये प्रवेश केलाय. जो किल्ल्यामध्ये किल्ला असतो त्याला बाल्ले किल्ला म्हणतात. महत्वाचा भाग तोच आपण म्हणत पहा. आपण आता ज्या पहिल्या दरवाजातून प्रवेश केला याला मेणा दरवाजा असे म्हणतात. तर मेणा दरवाजा का बोलतात? राजघरातील स्त्रिया किंवा राण्या त्या मेण्यातून ये जा करत असत. मेणा हा स्त्रियांसाठी आणि पालखी हा पुरुषांसाठी अशा प्रकारे त्यांचा वापर केला जात असे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हा राण्यांचा महाल आहे महाराजांच्या. अशा प्रकारच्या लाईनीत एक सारखे 6 महाल आहेत. महाराजांना राण्या एकूण 8 होत्या. या ठिकाणी 6 महाल कसे काय? त्यांची जी पटराणी सईबाई हिचं देहांत पहिलं राजगडावरती झालं होतं. पुतळाबाई जिजाऊ महासाहेबांच्या सेवेसाठी खाली पाचाडा गावी राहत असे आणि 6 राण्या या 6 महालांमध्ये राहत असत. प्रत्येक महालाची रचना एकसारखी होती. ह्याच्यावरती उतरता कौलाची पुरा लाकडी खांब होते, पाठीला टॉयलेट होता. विटांचं बांधकाम पेशव्यांच्या काळातलं, दगडाचं बांधकाम महाराजांच्या वेळचं आहे. आणखी एक प्रश्न पडेल की एवढे दगड आणले कुठून?
रायगडावरती जेवढी तलावं खोदली, काही पडाचे वरचेच दगड निघाले, तेवढे बांधकामासाठी वापरलेत. त्याच्या आतमध्ये चुना, गुळ आणि शिजर साईडची पायटिंग आहे सिमेंटची, ते आता ह्या काळामध्ये केलेली आहे. आता राण्यांची नाव तुम्हाला माहिती सांगतो ऐका. सईबाई, स्वैराबाई, सकवारबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई आणि काशीबाई. सगळ्या काही लोकांना वाटतं की एवढ्या बाया कशी गेल्या. त्याच्या मागचा हेतू स्वैर संबंध आणण्यासाठी एक प्रकारची अशाच प्रकारची लाईनीत एकसारखे सहा महाल आहेत. आता आपण पुढचा पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज की ते समोर बघा, या साईडला आपला एक उंच असा डोंगर दिसतोय बघा.
जय.
या डोंगराच्या पलीकडे प्रतापगड आणि मकरंदगड येतो आणि मधलं शेवटची गाव तर हे दिसत नाही, महाबळेश्वरची किनारपट्टी येते. प्रतापगडाच्या पायथ्यापासून ते रायगडच्या उत्तरेपर्यंत जो मधला जो खोरं, ते जावळीचं खोरं, जे चंद्रराव मोरे होते, हे जावळीचे होते. पहा, या ठिकाणी खाली काही उद्ध्वस्त झालेल्या इमारती दिसत आहेत. हे सचिवालय, कार्यालय, महाराजांचे जेवढे किल्ले होते, किल्ल्याचं काम राष्ट्रप्रधान मंडळ पहा, या साईडला पाच, पलीकडे तीन, अशा प्रकारच्या आठ कचेऱ्या पहा. या ठिकाणी समोर बघा, जाळी लावले. अशा प्रकारच्या लाईनीत या ठिकाणी तीन कोठडे आहेत. यांना आता कैद्यांची कोठडे असे म्हणतात, परंतु महाराजांच्या काळातला जर विचार केला, या साईडला सचिवालय, इकडे राण्यांचे महाल, इथूनच महाराजांच्या राहत अशा ठिकाणी, महत्वाच्या ठिकाणी बाल्ले किल्ल्यामध्ये काही त्याच्यामध्ये धान्य ठेवलं जात असे. हे धान्यांची कोठार आहेत. नंतरच्या काळामध्ये कैदी ठेवायचा वापर केला. हा, या धान्यांचा वापर जर किल्ल्याला शत्रूने वेढा दिला, म्हणजे स्टॉक या ठिकाणी ठेवलं जात असे. लाईनमध्ये दोन आहेत, ती शेवट दरवाजे कमीत कमी दोन, 20 ते 22 फूट खोल आहेत. पहा, प्रत्येक राण्यांच्या महालासमोर अशा प्रकारच्या चौथऱ्या आहेत. हा दासी वस आहे, राण्यांच्या सेवेसाठी दास दास्या समोर. पहा, पाहिजे तर पाहून घ्या, खिशावरती हात ठेवा, मोबाईल असेल तर पडेल. मग राजांच्या पुढे राजवाड्यात जाणार पहा. <coughs> बघा, आपण आत्ता ज्या ठिकाणी उभे आहोत, हा जो मोकळा जो आपला पूर्ण परिसर दिसतोय, हा महाराजांचा त्यावेळेचा राहता राजवाडा. आता जर आपण या मधल्या दगडांवरती जर निरीक्षण केलं तर ह्याच्यावरती दोन मजली महाल होते आणि उतरत्या कौलाची छपर होती, लाकडी खांब होते. ते 10 मे 1818ला इंग्रजांनी पहिला दारुगोळा तोफा तर जेवढी लाकडी बांधकामं होती पूर्ण त्यावेळेस जाळल्या गेलेली आहेत. आणि याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा 3 एप्रिल 1680 रोजी देहांत झाला. आणि इथून महाराजांच्या समोर लास्ट जे आपला मंदिरचा शेवटला बघा, मंदिराच्या पाठच्या साईडला घुमटसारखा, छत्रीसारखा आकारचा व्हाईट कलरचा त्या ठिकाणी महाराजांच्या ध्यानात त्याच ठिकाणी समाधी, इथून ते आपला महाराजांची समाधी. आपली माहिती संपली महाराजांच्या पुतळ्याची. एक 15 मिनिट लागतात दर्शनासाठी त्या ठिकाणी जाण्यासाठी. या साईडला जी कुंड आहेत ह्यांच्यामध्ये पिण्यासाठी पाणी भरलं असे कावडने. साईडला बाथरूम होतं, बाथरूमला अटॅच होतं शौचालय पहा. ह्याच्यावरती लाकडी काम प्रत्येक ठिकाणी खुणा दिसतात चौकोनी, सागाचे खांब असे कॉलम सारखे पहा. या ह्याच्यामध्ये पिण्यासाठी कावडीने भरायचं पाणी, खांद्यावरती कावड असं आहे. हे महाराजांचं बाथरूम अटॅच टॉयलेट शौचालय. अशा प्रकारचे कॉलम आहे बघा, दिसते बघा. याच्यावर लाकडी, आता कसं आपण स्टील वापरून करतो असं आहे. त्यावेळेची भिंत किती रुंद होती बघा, हे बघा. आता आपण 4 इंच 6 इंच, त्यावेळेची किती रुंद होती बघा, 7 फुटाची भिंत. अशा प्रकारचे कॉलम आहे बघा. आणि दगडाचं जर खांब तयार करायचं असेल तर असं एकाला खाच मारलं जाईल, एकाला ठेवायचं, तसं तो उभा करायचा पिलर. या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचे लाईनमध्ये 2 स्तंभ पाहायला मिळत आहेत बघा, 1 आणि 2 अशा प्रकारचे 3 होते. पलीकडच्या साईडचा पूर्ण उद्ध्वस्त केलेला आहे मोगलांनी. आता हे 2 शिल्लक आहेत. हे पहिले एकावर एक 5 होते. यांच्या आतमध्ये कारंज होतं, त्याच्यामध्ये तांब्याच्या द्वारे पाणी सोडलं जात असे. साईडला याच्या मखमली पडदे, आतमध्ये देवळ्यांमध्ये दिवे लावले जात असत, म्हणून त्याला सप्तवर्णरश्मी म्हणतात किंवा त्याला विजयस्तंभ पण म्हटलेला आहे. महाराजांनी कोणताही किल्ला जिंकला त्याच्या शेवटच्या वरती एक भगवा, इतर गावातल्या लोकांना वाटायचं की महाराजांनी कोणता तरी ते विजयाचं प्रतीक होतं. याचं प्रतिबिंब खाली तलावामध्ये पडत असे. साईडला सकाळ राहण्या त्या ठिकाणी थंड हवेचं ठिकाण. या ठिकाणी जो आपला अष्टकोनी दिसतो छोटा, ही बाल्कनी महाराजांच्या वेळची सज्जा किंवा गॅलरी राजवाड्या समोरची. आणि पलीकडे जो आपला विटांचा मला रूम दिसतोय ते टांगसाळाची नाणी तयार केली जात असत. शिवराई राजमुद्रा जशी आताची रिझर्व्ह बँक तशा प्रकारची ती बँक होती. आता विटांचं बांधकाम नंतर पेशव्यांच्या काळात झालेलं आहे. इथे आतमध्ये रूम आहे या ठिकाणी ही लोक दिसतात बघा. या ठिकाणी 10 पायऱ्या उतरलं की आतमध्ये एक 10 बाय 12चा पूर्ण दगडामध्ये बांधलेला, याला गुप्त खाना किंवा खलबत खाना, गुप्त चर्चा त्याच्यामध्ये सिक्रेट म्हणजे कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे की आतमध्ये काय चाललंय. महाराजांनी त्यांचे विश्वास लोक जायचं. आता अंधाराचे पाहायचं तुम्ही पाहू शकता, वरून काय प्रॉब्लेम नाही असं आहे. फक्त मोबाईलची टॉर्च वगैरे पूर्ण दिसेल बघा. आणि पलीकडे जो इलेक्ट्रिक बल्ब शेवटच्या टोकावरती, तिथून खाली एक तास लागतो हिरकणीची. हिरकणीची कथा तुम्हाला सगळ्यांना माहित असेल पहा. वाटतं समजा शेवटच्या पडल्या माहिती तिची घेऊया पास आहे. आणि हा जो समोर जो चौथरा दिसतो आपला मोठा प्रचंड असा, हा दप्तरखाना आहे. महत्वाची कागदपत्र या ठिकाणी असायची. पाठच्या साईडला जो मध्येच आपला छोटासा चौथरा दिसतो आयताकृती चौकोनी आकाराचा, याला मराठीमध्ये सदर म्हणतात किंवा उर्दूमध्ये दिवाणी खास. खास लोकांचा न्यायनिवाडा त्या ठिकाणी केला जात असे. आणि भिंतीच्या पलीकडे दिवाणी आम म्हणजे आम जनतेसाठी दरबारामध्ये. हे दोन्ही साईडला गाळ्या आहेत, हे टेकडी बुरुज आहेत पहा. इथून जर आपण जर सरळ जर पाहिलं तर एका टोकावरती काही लोक दिसतील बघा. भगवा झेंडा असेल बघा, दिसलं का तुम्हाला?
हा हा.
ते टकमक टोक कडेलोट पॉइंट म्हणजे कैद्यांना त्या टोकावरून जर खाली पाहिलं तर 2250 फूट खोल पूर्ण दरी आहे. त्या कैद्याला हातपाय बांधून गोंत्यामध्ये बांधून तिथून खाली ढकलून अशा प्रकारे शिक्षा होती पहा. हे खाली जे तलाव दिसतंय पाण्याचा प्रचंड समोर तळ बघा, या तलावाचं नाव आहे गंगासागर किंवा तीर्थ गंगासागर. ज्यावेळेस महाराजांचा राज्याभिषेक झाला 6 जून 1674ला, त्यावेळेस काशीच्या गागाभट्टाने जे सप्तनद्यांचे किंवा पवित्रांचे पाणी आणलं होतं, महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर उरलेले पाणी या तलावामध्ये सोडलं, म्हणून तिला तीर्थगंगासागर असे म्हणतात. तिच्यावरती एक कविता लिहिलेली आहे, ती म्हणजे अशी की गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, सप्त समुद्राचे आणिले राज्याभिषेकासाठी पाणी, जल हे झाले तीर्थाचे घर, नाव तयाचे गंगासागर, अशा प्रकारची कविता केलेली पहा. ह्यातून जे दगड काढले ते बांधकामासाठी बारकासाठी वापरले, जे खड्डे तयार झाले त्याचे तलाव तयार केले पहा. पाहिजे तर पाहून घ्या, लांबून बघा, 50 फूट खोल आहे. महाराजांच्या मेन सिंहासनाकडे जाऊया. आपण आत्ता ज्या ठिकाणी उभे आहोत, हा जो मोकळा जो आपण पूर्ण परिसर पाहिला, हा त्यावेळेचा पूर्ण राजदरबार आहे. समोर जी आपण आता जी मेघडंबरी पाहिली, त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा 6 जून 1674ला राज्याभिषेक झाला होता. आता जर आपण त्या मेघडंबरीचं निरीक्षण केलं तर ती त्यावेळची नसून ती आत्ताची आहे. 1985 साली आपले राष्ट्रपती गणेश त्यांच्या हस्ते पूर्ण पंचधातूची आहे, परंतु तशा प्रकारची ती एक प्रतिकृती बनवली आहे पहा. त्याच्या आतमध्ये सिंहासन पाहिलं, महाराजांचा पुतळा हा युवराज संभाजीराजे कोल्हापूरचे आणि तो 2009 मध्ये बसवलेला आहे. आणि त्याच्या खाली जी चौकोनी आकारची रिलिंग पाहिलीत, त्याच्या आतमध्ये जो दगड आहे त्याच्यावरती रत्न जडित 32 मण सोन्याचं सिंहासन होतं महाराजांचं. ते 1689ला ज्यावेळेस मोगलांनी हल्ला केला त्यावेळेस ते पळवून नेलं पहा.
आणि तिथून बोललेलं पण अंतर अंतर पाहिलं त्या मेघडंबरीपासून या नगारखान्यापर्यंत मधलं अंतर 200 फूट अंतर आहे. या चारी कोपऱ्यामध्ये कुठेही कोणी बोललं, त्या तिथून बोललं, पण चारी कोपऱ्यामध्ये त्यावेळेस लाऊड सिस्टममध्ये काही नव्हते. अजूनही आवाज येतो. ते सर्व शांत पाहिजे तरच तो प्रयत्न पाहता येतो. आता महाराजांचा राज्याभिषेक सोहळा तुम्हाला माहितीच असेल. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा इंग्रजाच्या वकिलाने हेनरी ऑक्सिटनने आपल्या डेली डायरीमध्ये जसा तसा नमूद करून पहा. महाराज सकाळी पहाटे स्नान करून जगदीश्वराचे दर्शन घेतल्यानंतर दरबारामध्ये प्रवेश केल्यानंतर लोकांनी महाराजांना मानाचा मुजरा केला. सिंहासनाच्या पायथ्याशी गेल्यानंतर त्यांना तिथली प्रत्येक पायरी चढत असताना प्रत्येक ज्यांनी आपल्या स्वराज्यासाठी प्राणाचं बलिदान दिलं, तसे तानाजी मालुसरे, बाजीराव देशपांडे, नेताजी पालकर सिंहासनावरती आरूढ झाल्यानंतर त्यांच्या डाव्यातल्या काही राण्या, उजव्यात असल्या काही राण्या, अष्टप्रधान मंडळाची बसण्याची व्यवस्था केलेली, जिजाऊ मासाहेबांची बसण्याची व्यवस्था केलेली. महाराजांच्या राज्याभिषेकासाठी 6000 लोकसंख्या ठिकाणी होती. दिलेल्या गागाभट्टांच्या मंत्रानुसार पार पडत असताना एक गर्जना करण्यात आली, ती म्हणजे अशी की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव घोषणानंतर महाराजांच्या डोक्यावरती सुवर्णफुलांचा वर्षाव झाला, महाराज छत्रपती झाले. आणि ज्या वेळेस महाराजांची मिरवणूक त्या नगारखान्याच्या समोर निघाली, याच्या समोरच दोन हत्ती सजवलेले पलेंद्र औषधांनी. तो आश्चर्यचकित, हत्ती वरती गेलं, पायी माणूस सुद्धा होऊ शकत नाही. बलाढ्य देश आणले तर तज्ज्ञांचं मत आहे, हे हत्ती लहानपणीच वरती आणले होते. त्यांचं पालन पोषण रायगड एक तर्क आहे पण असं आहे. हा दरबाराचा मेन गेट, याच्यावरती एकदा नगारे वाजवले तर जो महाद्वार तो बंद व्हायचा. ह्याच्या आतमून जेवढा पाहिलं आपला बाल्य किल्ल्याचा, म्हणजे बाकीची माहिती आपण टोटली पुढे महाराज त्या ठिकाणी घेऊ, सर्व त्या ठिकाणी. बघा, आपण आता या ठिकाणी माहिती पूर्ण सविस्तर घेत असतो आणि या ठिकाणी माहिती संपली की सरळ असा हा राजमार्ग आहे, तिथपर्यंत जाण्यासाठी 15 मिनिट लागतात जाण्यासाठी. दर्शन घेतलं की त्याच मार्गे तुम्ही परत बघा, माहिती देणं माझं काम आहे, दर्शन घेणं. या ठिकाणी माझी माहिती नंतर आपला शेवटचा या ठिकाणी पाहू असतो. बघा, समोर बघा, या ठिकाणी जो आपल्याला महाराजांचा पुतळा पाहायला मिळतोय, महाराजांच्या राज्याभिषेकाला 300 वर्ष पूर्ण झाली. तर इंदिरा गांधी रायगड त्यांच्या हस्ते, म्हणजे एकूण पूर्ण पंचधातूचं. महाराजांचे 32 मण सोन्याचं सिंहासन होतं. तशा प्रकारची या सिंहासनाची याचे शिल्पकार आहेत गणेश फडकणी, दोन्ही मुंबईचे. आणि वरचं छत्र आहे ते उदयनराजे भोसले साताऱ्याचे, सांगली शहर अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. हा मोकळा जो आपला टोटल परिसर दिसतोय, हा त्यावेळेचा होळीचा माळ.
या ठिकाणी होळी जशी आपल्या गावामध्ये शिमग्यामध्ये होळी पेटवायचे तशा प्रकारची इथली होळी पेटवली की तर गावांमधली, वाड्यांमधली किंवा तोरणागड, राजगड नंतर म्हणजे पहिली मानाची होळी रायगडची होती. जो कोणी होळीतून नारळ काढील त्याला सोन्याचा कडा आणि गोड पद्धत होती पहा. आणि पायी येण्याचा मार्ग समोर काही लोक चाललेत बघा. त्या ठिकाणी आले की पायऱ्या संपतात, कमीत कमी 1.5 ते 2 तास लागतात पहा. 1560 पायऱ्या आहेत. तुम्ही जाताना त्याच मार्गे जाणार पहा. साईडला एक मंदिर आहे शिरकाई देवीचं, पलीकडे त्या साईडला बांधकाम आहे ते हत्तीशाळा, जे मगाशी मी तुम्हाला म्हटलं दोन हत्ती आणले होते, त्यांचं पालन पोषण त्या ठिकाणी करण्यात आलं. हे समोर जे दोन्ही साईडला बांधकाम आहे त्यावेळची बाजारपेठ, हिची लांबी जर पाहिली तर 800 फूट लांबी आणि 40 फूट रुंदी, एकूण 44 दुकानं. या साईडला 22 आणि या साईडला 22, ते घोड्यावरून बाजार खरेदी करता यावा अशा प्रकारची तिची उंची आहे. ते सेड तो नागा, पण नागाचं एक चित्र काढलेलं आहे. असं आहे, आगे दुकान पीछे मकान मध्ये गोडाऊन अशा प्रकारचं होतं पहा. त्या बाजारपेठेच्या लास्टच्या टोकावरती गेलात आपण, जे तिकडनं जे टकमडोक पाहिलं तिथून तुम्हाला ते स्पष्ट त्या साईडला दारू कोठार पण उद्ध्वस्त केलेलं आहे. सरळ पुढे तुम्ही त्या ठिकाणी गेलात की पहिलं तुम्ही महाराजांच्या समाधीचं दर्शन घेता आणि समाधीच्या साईडला त्यांच्या विश्वासू वाघ्या कुत्र्याची समाधी. त्या कुत्र्या सध्या वाद चालू होता की थोडं ते क्लिअर होईल. रायगडच्या शेवटच्या टोकाला म्हणून तर महाराज प्रतापगड म्हणून दर्शन घ्यायचे. वातावरण जर क्लिअर असेल इथून आपला 5 ते 6 किल्ले दिसतात. वातावरण क्लिअर इकडे दिसतं. इकडे समोर तोरणागड, राजगड क्लिअर दिसतो आणि लिंगानगर पहा. आणि या साईडला प्रतापगड, मकरंदगड, सोनगड एवढे किल्ले इथून पाहतो. फक्त वातावरण क्लिअर आपल्या इकडे दिसत. मगाशी जे मी तुम्हाला म्हटलं रोपवेचं शेवटचं टोक हिरकणी, आता हिरकणीची कथा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल पहा. म्हटलं सांगतो, इकडे लक्ष द्या. हिरा गवळण ही दररोजची रायगडावरती दूध विकण्यासाठी यायची पहा. तर एक दिवस तिला उशीर झाला, तर लहान मुलं त्याला दूध पाजण्यामध्ये, झोपवण्यामध्ये या ठिकाणी तिला वेळ झाला आणि त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा होती. रायगडावरती उत्सवामध्ये आपण जर उत्सव कधी पाहते, उत्सव पाहण्यामध्ये मग्न झाली आणि कधी संध्याकाळी 7 वाजले तिला माहीतच पडलं नाही. ज्यावेळेस त्या नगारखान्यावरती नगारे वाजवले त्यावेळेस ती सावध झाली की मला खाली जायचंय, माझं उकर असेल. हे धावत पळत केलं महाद्वार बंद झालेला. ती म्हणाली विनंती करा मला खालीच उकर असेल, परंतु मावळे म्हणाले की एकदा दरवाजे बंद झालेले पुन्हा कोणाला नाही, तुम्ही सकाळी 7 वाजता या, तेव्हाच तुम्हाला सोडलं जाईल. ती पुरंदराची रायगड ते आली, रायगडला वेढा मारला, वेड्यासारखी आली, कुठेही तिला उतरता येईना. शेवटी त्या ठिकाणी गेली, उतरू लागली, काही ठिकाणी पडली, झाडाने अडवली. खाली गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी मला मला सांगितलं हिरकणी रायगड ते आलेली, खाली गेली तर कुठे गेली, रायगड ते कुठे राहिली पण शोध करा, तर रायगडला शोध करा, कुठे नाही मिळाली. तिच्या घरी गेले तर घरी मिळाली. परंतु मावळे घरी आल्यानंतर ती पहिल्यांदा घाबरली.
तिला वाटलं तर उतरलं म्हणून का मला का मला शिक्षा करणार की काय, पण त्यासाठी पालखी पाठवली, तिला पालखीमध्ये बसवून आणली, दरबारचा मान सन्मान करून चढून सत्कार केला. कारण एका स्त्रीने दाखवून दिलं, इथून शत्रू पण येऊ शकतो, म्हणून त्या ठिकाणी म्हणून तटबंदी बांधून घेतली आणि तिच्या नावात त्या ठिकाणी बुरुज बांधण्यात आला, हिरकणीचा बुरुज. अशा प्रकारची कथा आहे ती पायी अत्यंत स्पष्ट दिसतो पहा, किंवा कोणाला खाली दाखवलं किंवा लिंबसर विचारलं स्पष्ट तुम्हाला दाखवतील पहा. तुम्ही आता त्या ठिकाणी गेलात, महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन आत्मचना जगदीश्वराचं दर्शन घेण्यासाठी मध्येच एक छोटासा नगारखाना इथं आपण मोठा पाहिला. त्या नगारखान्याच्या अलीकडे कसा मोठा शिलालेख आहे लिहिलेला, त्याचा अर्थ असा आहे की जगदीश्वराच्या कृपेने तर जेवढी लागलं रायगडचं बांधकाम केले, जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र आणि सूर्य झुलत असेल तोपर्यंत त्यांची कीर्ती गाजेल, अशा प्रकारची गॅरंटी दिलेली आहे पहा. आणि त्या नगारखान्यातून आतमध्ये प्रवेश करत असताना त्या नगारखान्याच्या खालचे एका पायरीवरती लिहिलेलं आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, आर्किटेक्ट त्यांचं नाव आहे. ज्यावेळेस बांधकाम आली त्यावेळेस महाराजांना हिरोजींना आपण सदर पाहिली पहा. सदरेवरती बोलून त्यांना विचारलं की हिरोजी बांधकाम सांगितलं, महाराज आपण सांगितल्याप्रमाणे जशी तशी बांधकाम पूर्ण झाले, वरून खाली फक्त पाणी जाऊ शकतं आणि खालून वरती फक्त हवा येऊ शकते आणि एकमेव मार्ग पण पायी येतो तेवढाच मार्ग आहे. एवढं बोलून तर महाराज फार खुश झाले. काय बक्षीस पाहिजे ते मागा. नाही म्हटलं, मी कुठल्या लोभासाठी बांधकाम केलेलं नाही, मी स्वराज्यासाठी बांधकाम केलेलं आहे, तुम्हाला काहीतरी बक्षीस मागावेच लागेल. त्याने सांगितलं की ज्या वेळेस माझा वेळ येईल त्यावेळेस मी तुमच्या महाराजांचा, राजा महाराजांची मिरवणूक त्या ठिकाणी गेली जगदीश्वराचं दर्शन घेण्यासाठी. त्या नगारखान्यामध्ये आल्यानंतर हिरोजी इंदुलकर म्हणले महाराजांना, थांबा आता मला या ठिकाणी, त्या ठिकाणी सोनं नाणं हिरे मोती माणके नाही म्हटले, मला धनदौलत काही नको, फक्त एका पायरीवरती माझं नाव कोरलेलं पाहिजे आणि त्या पायरीवरती तुमचा पायाचा स्पर्श झाला पाहिजे. कारण दर्शनासाठी महाराज जगदीश्वरामध्ये जायचे, जाण्याचा मार्ग त्यांचा तोच होता, त्या पायरीवर त्यांचा पायाचा स्पर्श व्हायचा. सांगायचं तात्पर्य एवढंच, त्यांनी जेवढी बांधकामं तेवढी जगदीश्वराच्या समोर समर्पित केलेली आहे. तुम्ही जगदीश्वर दर्शन घेतलं की मग परत परत अशा प्रकारे आपलं शेवटचे शारदे बोलून दाखवतो आणि या ठिकाणी माहिती संपेल पहा. घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, मराठ्या विना अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला. अशा प्रकारे या ठिकाणी माहिती आपली संपलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.